जय जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळची जी आपली घरातली कामं राहती ती सगळी आमची आता आवरलेली आहे.
तर आता आम्ही दोघी जणी निघालो होतो वावरामध्ये आणि आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की हरभरे सीझन चालू आहे आणि हरभरे सीझन मध्ये म्हणजे फुलं ते आले का तर मग हरभऱ्याची भाजी पण खुडायला होती.
आणि मग आमचे म्हणजे जे इकडचं विहिरीकडचं हरभरा होतं का ते आम्ही तुम्हाला दाखवलंच होतं, ते पूर्ण निब्बर झालेलं आहे. आणि जे नंतरून इकडं टाकलेलं होतं का दुसरा टप्पा, कारण आम्ही म्हणजे एक एक टप्प्यावर टाकीत राहतो, कारण पाण्याच्या हिशोबानं म्हणा नाही तर मग बाकी बी कामाच्या हिशोबानं, तर मग तो टप्पा थोडासा लेट झाला. तर मग आता ती भाजी अशी मस्त खुडायला आली, कारण आता आम्ही वावरात तर जाणारच तुम्हाला दाखवूच, पण मग म्हणलं चला आता सुरुवातीला घरून निघायचंच होतं. तर कविता आणि मी निघालेले आता, म्हणजे बाकीचे घरचे कामं पण आवरले. आणि बघा इकडं म्हणजे घराचं आज कसं काम बी आवरलं आणि मग इकडं सगळी साफसफाई बी झाली सगळी, आणि इकडं जनावरांची बी, तर सगळे काम आवरून आणि आता आम्ही दोघी निघालेलो आहे आता वावरामध्ये. तर चला आता
कुठं गेला
तो बुट कुठे ठेवले शंभू, जाय तिकडं पळवाय आईकड जा. आणि कुठं निघालो ना तर शंभूला आणि सोनपापडी म्हणजे मागं लागायचं म्हणजे लागायचंच राहतं रोजच त्यांना, दररोज मग लगेच घेऊन जा. काय लागत काय लागत तुला? मला दे ना बिस्किट. तुला नाही सोनपापडी? मला दे ना बिस्किट सोनू, मला बिस्किट दे ना. देतो देतो ग लय जाय तू खाय आणि जा आईकड जाय.
शंभू जा इकडे पळ.
आता आम्ही तुला हे आणू का शंभू, बोर आणू तुला?
जा जा जा. बोर आणायचा
हा आणू ना, जाय मग आईकड जाय बाप्पा.
जाय जाय मग इकडे पळ,
आमचा शंभूला जा पण बोलता यायला लागला ना, इतका गोडवानी बोलतो ना का बस.
जाय.
तर हे बघा आता चाललो होतो वावरामध्ये आणि घमेले पण घेतलेले, कारण आपल्याला हरभऱ्याची भाजी खुडायची आहे. आणि इकडं आपल्या म्हणजे हे वावर आहे तात्याच त्यांचं, तर त्यांचं हे बघा गहू किती मस्त झालेला आहे.
गहू किती वाढला पहा ना. हम्म
आणि हरभरा पण म्हणजे आता सोंगायलाच आलेलं आहे बरं का, आहे की नाही.
लवकर टाकलं ते हरभरा. हम्म लवकर टाकलं होतं मग लवकर आलं सोंगायला.
हे काय हा लवकर आला आपलं तर आता शिक फुलंच लागू राहिले, म्हणजे एकदम सुरुवातीला टाकेल होतं त्यामुळं एकदम म्हणजे काही काही ठिकाणी आहे गव्हाच्या काडाला हिरवं आहे आणि बाकी हम्म, पूर्ण हे काय पूर्ण असं वाळलेलं आहे आता.
बाकी इकडे वाळायला
हे बघा इकडं तर पूर्ण म्हणजे लगेच सोंगायचे डावात आहे बरं का ते.
सोंगायला लागले ना ते कालपासून.
हा तिकडलं म्हणजे तिकडलं जास्त वाळलेलं होतं ते सोंगायला लागेले. आणि गव्हाच्या काडाचा एक हिरवं आहे बघा मस्त. आणि गहू आपला बी पंधरा एक दिवसात असा गहू आहे बरं का. एखादं पाणी जर बसला नाही बघा किती मस्त वंब्यामध्ये. तर आलो आता वावरामध्ये आणि बघा आपलं हे हरभरं अजून मग मस्त उतरलं ना एकदम भारी.
हरभरले मस्त झालं एकदम दाट, किती भारी झालं पहा ना. हम्म, लाल आहे आपलं गावरान हरभरा.
हा गावरान हरभरा आहे ना. आणि बघा आपला हा गहू आहे एवढा, तर जिथपर्यंत दिसतं हिरवं हिरवं तिथपर्यंत गहू आहे आणि तिथून पुढं कपाशी होती. आणि इकडं मग मस्त झाला गहू बी.
गहू पण किती वाढला,
आता म्हणजे दोन एक पाण्यामध्ये दोन तीन पाण्यात निघून झाला असला गहू.
तीन पाळल्यात
हा ना मग हे काय आता त्याच्यामध्ये जीव म्हणजे पडायला लागला आता मस्त.
पडला ना काही.
हा ना मग. आणि बघा आपला हरभरा एकदम गावरान आहे आणि त्याला मस्त फुलं बी लागायला आले. आणि म्हणजे हे असे फुलं लागले का तर मग समजायचं का आपल्याला हरभरा भाजी खुडायच्या डावामध्ये. कविता आल्या आल्याच बसली ग, थकली काय लय?
चला
एक तर आज उशीर झाला बरं का आपल्याला यायला, नाही का?
थकत नाही.
चला मग काय. आणि वावरात पहा या हरभऱ्याच्या वावरामध्ये ना कुठं मुडं मक्का बी आहे, तर आम्ही म्हणजे जनावरांना नेत राहतो.
आपले मक्का याच्या मक्काचा आवर आहे ना, त्याच्यामुळे मक्का जास्त
तेच ना मग जिथं कंस पडेल राहते तर मग राहते है की नाही. आणि पलीकडून तिकडून जवरी आहे की नाही, तर ती बी मस्त उतरलेली आहे.
ज्वारी
चला आता लगेच भाजी खुडायला लागू. तर चला आता लगेच हरभऱ्याची भाजी खुडायला पण सुरुवात करायची आहे. आणि लई आम आहे त्याच्यामुळं हातात एक एक हातात घालायला हातातले सॉक्स बी आणलेले आम्ही दोघींनी, कारण ह्या दिवसात थंडीच्या दिवसात एक तर म्हणजे आम जर हातावर आले ना तर हाताला उलत येत. म्हणलं मग चला घमिले बी आणले आणि पाहू आता कितीक होती कितीक नाही आहे की नाही.
लागून खुडायला मग कळत ना.
हा ना मग मांडी घालून बसली बाई कविता दादा ऐक नाही
हरभर मग आता काय दोन पायर बसता येणार का?
तेव्हा तर कविता चालू झालं इकडे लगेच.
मग आपल्याला काय शेंडा शेंडा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे काही टाइम नाही लागणार लय.
हा ना, मग तुम्ही पहा ह्या पद्धतीनं अशी भाजी घ्यायची, म्हणजे नुसतं शेंडा शेंडा
आणि फुलं लागल्यावरच भाजी खुडावं लागते.
फुलं लागल्यावर आणि मग आम्हीच राहते मस्त, आणि मग भारी आंबट बी, आणि नंतर बी आपण जेव्हा तिला साठवून ठेवू ना तर मग खायला बी भारी लागती.
हा, आंबट लागते भाजी.
आणि हरभऱ्याची भाजी म्हणल्यावर हाटीव भाजी एकदमच भारी लागती. तर हे बघा नुसतं शेंडा शेंडा.
आणि चिंचा बोर ते टाकून किती मस्त लागते हट भाजी.
हा
कोरडी आपण घोडाना केला तर घोडाना काय एक नंबर झाला आता.
मग तिकडून आणला होता आपण, तर किती मस्त झालता. तर चला या पद्धतीने आता आम्ही बघू आता कितीक होती कितीक नाही भाजी खुडून. तर बघा आता हरभर खुडायचं चालूच आहे म्हणजे आपल्या भाजी. तर एवढी आम्ही भाजी खुडलेली आहे आणि इतकं ऊन पडलं ना आज, जरा भरपूर ऊन आहे बरं का आज,
आता संक्रांत झाल्याच्या नंतर ऊन जास्तच पडत राहतं ना.
आहे का नाही?
हा, थंडी कमी होती आणि ऊन जास्त पडत. तर पहा आम्ही दोघी जणी आलो होतो हरभऱ्याची भाजी खुडायला. तर हरभऱ्याची भाजी एक घमीला असं फुल आम्ही एकदम फुल असं भाजीचं खुडलेलं आहे आणि अजून एक घमीला खुडायचं आहे, कारण की आपल्याला पाच सहा महिने तरी भाजी वाळून गेली पाहिजे, कारण की भाजी पण नवीन नवीनच चांगली लागते खायला. कारण की जेव्हा आपल्याला भाजीला काही नसलं आणि डब्यात घालून ठेवली राहते आपण ही भाजी अशी वाळली का हातावर चोळायची आणि हिरवी हिरवी भाजी राहते ना, तर दोन दिवस जरा ऊन म्हणजे तिला ऊन दिला ना आणि त्याच्यानंतर चोळली ना तर भाजीमध्ये काड्या पण नाही येत आणि भाजी पण आपली चांगली राहते हिरवीगार.
मस्त घाटे लागायला लागले बरं का आता.
हम्म, फुलं आणि गावरान हरभरा आहे, फुलं पण भरपूर लागलेली.
घाटे लागायला लागले का लगेच भाजी खुडायचा डाव राहतो. तर आठ दहा दिवसच राहते का ज्याच्या टायमात म्हणजे आपण भाजी खुडून रा शकतोय. तर बघा एवढी अशी भाजी खुडलेली आहे.
आणि भाजी खुडताना पण एकदम शेंडा शेंडा घ्यावा लागतो, कारण की शेंडा शेंडा जर घेतली ना तर भाजीच भारीला येते. आणि खालची जर काड्या घेतल्या सगळ्या काड्याची ना आपल्या भाजीमध्ये, त्याच्यामुळे आता आमच्या दोघीचं चालू होतं, ताईचं आणि माझं भाजी खुडायचं. आणि एकदम मस्तपैकी अशी भाजी खुडायची चालू आहे. आंब पण भरपूर लागती, ऊन पण भरपूर पडलेलं आहे.
<laughs> ऊन तर लय पडलं ग.
हा ना, ऊन आली पडलं, आपली पाण्याची बाटली तिकडेच राहिली.
हा ना. तर ही किती मक्का आहे बाई या हरभऱ्यामध्ये, आपल्याला एक दिवस सगळी मक्का न्यावं लागेल थोडी थोडी करून.
आता रोज आता काही कामं नाही आता आपल्याला.
हे बांबू कोण आणला का इकडं?
सकाळी सकाळी शंभूच पप्पा नाही असं
हाय ना, मी मी म्हणलं काय बाई, मी लय घाबरले या बांबूला. <laughs> मी म्हणते काय <laughs> इकडं पाहिलं.
मग आले तेव्हा मी तसं झालं, मी काय पडेल पुन्हा.
तर चला आता अकरा वाजता आलो. किती वाजले आपल्याला यायला का ना? अकरा वाजले असं यायला.
अकरा वाजले होते ना मग.
तर एक घंटा झालेला आहे, एवढी आम्ही भाजी खुडलेली एक घमिलभर. तर अजून एक घमिलभर खुडायची म्हणजे मग कसं जाते तर दोन ते एक दोन महिने चांगली खाल्ल्या जाती, बाहेर राहती. तर चला आहे का नाही, पाणी बिणी पिऊ आपण आता.
पण ते
हा ना, आणि ही भाजी ना आपल्याला बारदान बारदान आणली ना, हा ना, मग त्याच्यावर टाकावं लागेल म्हणजे मग काय होईल, अशी काळी नाही पडणार काही नाही.
बारा.
चल घे गमील.
चला तिकडे घेते.
बारदानीकडले लहान नाही झाली, बस होईन ना.
बस होईन ना.
हा ना.
बारदाना तो थोडा मोठाच झाला आणि तो आपला दळणाचा बारदाना होता, म्हणलं बरं आहे धुडकन गोणी ती आणूस तर, आणि भाजी पिवळी निघाली पाहिजे ना.
हा ना. हा ना. मग काय धुडकं ते आणल्यापेक्षा. हा ना मग
हम्म.
अजून एक गमीलाभर खुडायचं म्हणलं एक घंटा लागन, तर मग तवर दर्शिक सुकन ना.
हा मग आता एक सुकन ना.
मग
आणि हरभऱ्याची भाजी कशी आम राहते ना, तर ती घामळती लई तवाच.
मग तेच ना मग अजून एक घंटाभर खुडू एक घमिलभर, म्हणजे मग कसं बी पूर्ण आपल्याला ऐक नाही. इकडच्या इकडच्या कोपऱ्याला टाक दर्शी.
दोन गमिले असले तर एक डबा भरतो.
हा तर चला आता भाजी पण खुडून झाली. अगोदर एक घमिला आहे ना कवितानं घरी नेऊन ठेवलेलं होतं, कारण घरून म्हणजे आम्हाला ही मक्का न्यायची होती, तर मग धुडका आणला होता आम्ही आणि इळा बी आणायचा राहिला होता घरून. तर मग कविता म्हणी का ताई मी आता आहे ना घरून एक घमिल्याभर ठेवून येते घमिले घरी, आणि नंतर मग आपल्याला मक्का न्यावा लागन.
तर पहा आमची दोन गमिले भाजी पण खुडून झाली आणि आता तीन वाजलेले आहे आणि आता त्याच्यानंतर बाकीचं पण काम भरपूर राहतं. तर बकऱ्यांना मक्का पण न्यायची ती मक्का मक्का पण कापून ठेवली आणि गठुड बांधून ठेवलं. आता फक्त घरी निघायचं होतं.
तर चला आता लगेच निघूया, कारण बाकी बी घरचे कामं भरपूर राहिले आता. तर बघा एकदम मस्त अशी आपली भाजी, हे बघा किती छान अशी भाजी आपण खुडलेली आहे आणि शेंडा शेंडाच खुडावा लागतो, मस्त आता वाळून ठेवावा लागन आहे की नाही.
हम्म.
आणि आमचा हरभरा बघा किती छान आहे, मस्त फुलामध्ये आता त्याला फुलं बी लागलेले. तर कसं वाटलं आमचा हरभऱ्याचा वावर तुम्हाला, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.